नमस्कार मी आहे नगर परिषद लहान शहरांसाठी शार, मी हे स्थानिक स्थानिक शासन निर्माण केले आहे माझ्या माझी निवडणूक दर पाच वर्षांनी होतात निवडून आलेले प्रतिनिधी नगरसेवक म्हणून काम करतात माझ्या माझ्या अध्यक्षाची जनतेकडून थेट निवड केली जाते त्या नगर अध्यक्ष असे म्हणतात नमस्कार मी आहे नगराध्यक्ष नगर परिषदेच्या सर्व सभांचे येथील काम करायचे नियमन करतो नगर परिषदेच्या आर्थिक प्रचारावर मी लक्ष ठेवतो मी घे राहत असताना उपनगराध्यक्ष नगर परिषदेची कामे पाळतात नमस्कार नमस्कार माझे नाव मुख्य अधिकारी प्रत्येक नगर नगर परिषदेमध्ये एक मुख्य अधिकारी असतो नगर परिषदेचे अनेक मुख्य अधिकारी असतात समोर नमस्कार मी नगर परिषदेची तुम्हाला काम नाही सांगणार आहे नगर परिषदेची काम नगर परिषदेला काही नगर परिषदेची बंधनकारक कामे उदाहरणार्थ सार्वजनिक रस्त्यांवर धुमाबत्तीची सोय करणे पाणी पुरवठा सार्वजनिक स्वच्छता व सार्वजनिक स्वच्छता व विवाह जन्म नोंद नोंदी करणे नगर परिषदेला काही कामगारांची व्यवस्था सार्वजनिक रास्तों पर सार्वजनिक रास्तों पर सार्वजनिक रास्तों पर आपको तो करनी हो तो आपको करने वो ऐसा भी लगे जो संपादन कर ले वो ऐसा भी लगे जो संपादन कर ले मुझे किस आदमी का हो जाने हो